जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील पंचायत समितीच्या स्वर्गीय हेमलता वळवी सभागृहात तृतीयपंथीय व्यक्तींसाठी जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी तृतीयपंथी लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन केले. नंदुरबार जिल्ह्यातील तृतीयपंथीयांना संजय गांधी निराधार योजना, घरकुल योजना, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, स्वयंरोजगारासाठीच्या योजना, बचतगटांना आर्थिक सहाय्य आणि इतर विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी नंदुरबार येथे जिल्हास्तरीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते दीपज्वलन करून करण्यात आले. यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुंदरसिंग वसावे, समाज कल्याण निरीक्षक विवेक चव्हाण, प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, तहसीलदार मिलिंद कुलथे, निवासी वैद्यकीय अधिकारी श्रीमती सुलोचना बागुल, तालुका वैद्यकीय अधिकारी जाफर तडवी, तसेच CYDA Pune संस्थेचे प्रतिनिधी, विघ्नहर्ता संस्था नंदुरबार यांचे प्रतिनिधी, नवनिर्माण संस्था नंदुरबार यांचे प्रतिनिधी, नवचैतन्य संस्था नंदुरबार यांचे प्रतिनिधी, नीती आयोग प्रतिनिधी मिस वैष्णवी उपस्थित होते. राज्यातील तृतीयपंथीय समाज घटकांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी आणि त्यांना समाजाच्या विकास प्रवाहात आणण्यासाठी सर्वोपतरीपर्यंत करणार. केंद्र शासनाने तृतीयपंथीयांचे हक्कांचे संरक्षण व कल्याण अधिनियम व महाराष्ट्र राज्याचे तृतीयपंथीयांसाठी धोरण 2024 जाहीर केले आहे. राज्य शासनाने हे अधिनियम व नियम स्वीकारले आहेत. जिल्ह्यातील ज्या तृतीयपंथी व्यक्तींकडे आधार card, PAN card, ration card इतर आवश्यक कागदपत्र नसतील त्यांना येथे उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासोबत आरोग्य तपासणी देखील करण्यात येणार आहे. तृतीयपंथी नागरिकांनी फक्त सर्टिफिकेट व कागदपत्रांपुरताच न राहता त्यांना रोजगाराचे साधन देखील उपलब्ध करता यावे, यासाठी उपस्थित तृतीयपंथीय नागरिकांची स्किल मॅपिंग घेण्यात येईल, जेणेकरून बचत गटाच्या माध्यमातून तृतीयपंथी नागरिकांनाही रोजगाराचे साधन उपलब्ध होईल व मुख्य प्रवाहात येतील. विद्यार्थी असतील त्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण देऊन शैक्षणिक प्रवाहात आणण्याचे देखील आपण प्रयत्न करणार आहोत. पुढील 10 वर्षाचे नियोजन करून तृतीयपंथीय नागरिकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण प्रयत्न करू, असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी सांगितले. आज झालेल्या एकदिवसीय शिबिरात 104 तृतीयपंथी नागरिकांनी सहभाग घेतला होता. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझ्यासाठी म्हणजे मला असं वाटतंय की आपण एक नवीन अध्याय आज सुरू करत आहोत आणि ऑफकोर्स हा फक्त पहिला टप्पा आहे. याला एक सर्वसमावेशक आम्ही काही करत आहोत असं म्हणता येणार नाही. मी ऑनेस्टली ही पॉलिसी पहिल्यांदा वाचते, माझ्या हातात जी आहे.
पण ऑफिसमध्ये जे 2-3 मीटिंग झाली त्यातून असं कळलं की भरपूर लोक कदाचित आपले प्रवाहातच नाही आहे आणि कुठेतरी जी प्रशासकीय यंत्रणा आहे आणि त्यांचा आमच्यावर विश्वास आहे का, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे का, तो कुठेतरी पहिले ते जे आधारभूत असतो की आपण एकमेकांवर विश्वास ठेवतो की नाही, हा खूप महत्त्वाचा आहे. काही पण पुढे करण्यापूर्वी आणि एस्पेशली तृतीय पंथांसाठी मला असं वाटते की जोपर्यंत आम्ही तो आधारभूत खूप सॉलिड फाउंडेशन नाही केला तोपर्यंत पुढे कोणतं पण काम केलं की तो अधुरासारखा असं वाटणार. आज पण मला असं वाटतंय की कदाचित आम्ही पूर्ण करू शकलो की नाही, पण एक पहिला टप्पा आम्ही सुरू केलाय असं मी ग्राह्य धरते. मी चुकते की नाही हे मला सांगता येत नाही. भरपूर ऑर्गनायझेशन्सनी, आणि याला इंग्लिशमध्ये आम्ही को डिझाईन म्हणतो, की आम्ही जेव्हा कोणती पण गोष्टी करतो आम्ही असं नाही सांगत की आम्ही हा ऑर्गनाईज केलाय आणि तुम्ही अतिथी म्हणून या. आम्ही सांगतो की आमचे सोबत याची तयारी करा आणि त्याला डिझायनिंग मध्ये आपण असं म्हणतो की तुम्ही आमचे सोबत याचं निर्माण करा, आम्ही एकटं याचं निर्माण नाही करणार. आणि ॲज अन ऑफिसर माझी कधी पण ही स्ट्रॅटेजी नाही राहिली की मी एकटी प्रोग्राम्सचं निर्माण करून तुमचे डोक्यावर ते थोपून देणार की हे मी केलंय आणि तुम्ही यामध्ये या. तर त्यामुळे याला पुढे कसं घेऊन जायचं याची जबाबदारी आज मी तुमचे खांद्यावर देते की याचे पुढे तृतीय पंथांसाठी या जिल्ह्यात आपण काय काय करू शकतो, त्याची तयारी कशी केली पाहिजे, याचं निर्माण पण को डिझाईन म्हणजे आपण सर्वांनी मिळून निर्माण केलं पाहिजे. आपण आज इथे कॅम्पमध्ये तुम्हाला आधार देत आहोत, पॅन देत आहोत किंवा तुमचं हेल्थ चेकअप करत आहोत, बँक लिंकेज करत आहोत, ती सगळी गोष्टी बरोबर आहे आणि मी माझे SWO यांचा आभार मानते. आपली जी लोकल ऑर्गनायझेशन आहेत, CYDA आली आहे, आपली लोकल 4-5 ट्रान्सजेंडर डिस्ट्रिक्टची जी ऑर्गनायझेशन आहेत, वैष्णवी माझी फेलो, त्यांचा पण आभार मानते की आपण आज खूप कमी वेळेत या कॅम्पचं ऑर्गनायझेशन केलं आणि आपण आज एक्झिक्युशन करत आहोत. पण सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट ही आहे की तुमचे अनुभव काय आहे आणि तुमचं आम्ही ऐकत आहोत का, म्हणजे तो जे प्रश्न आहे त्याचं उत्तर देणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि याचं उत्तर एक सर्टिफिकेट, एक चेकअप, एक बँक लिंकेज याचे खूप पुढे आहे.
तर त्यामुळे ही जी मुवमेंट आहे, आपण जे आज एक कॅम्प करत आहोत, हा एक कॅम्प पुरतं मर्यादित नाही राहून एक मुवमेंट कशी बनणार. आता मला आज त्यांनी जे कॉन्स्टिट्यूशनचं प्रिॲम्बल दिलं आहे त्यामध्ये जे आपण म्हणतो की सर्वांमध्ये एक समता राहिली पाहिजे, मग समताचा अर्थ समाजचा प्रत्येक घटक असतो आणि कधी कधी मला असं वाटतं आपण विसरून जातो. मग त्यांनी मला जवारचे बिस्किट दिले, पण ते जवारचे बिस्किट आता पुण्यातून आले, तर पुढच्या वेळा मला तुमचे जवारचे बिस्किट हवे आहेत, ठीक आहे. तर तुमची आज एक रिक्वेस्ट मला माझी टीमशी आहे की जितके लोक आले त्यांची स्किल मॅपिंग, कोणाला काय आवडतो आणि काय येतो त्याची स्किल मॅपिंग जर आपण करू शकलो, ज्यांचे मुले आहेत त्यांना आपण शिक्षणमध्ये कसे आणू शकतो, त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी कशी करू शकतो. तर आपण फक्त सर्टिफिकेट हे खूप बेसिक गोष्टीपर्यंत मर्यादित ना राहता पुढचे 10 वर्षामध्ये, पुढचे 20 वर्षांमध्ये आपल्याला कुठे एक घटकला बघायचा त्याची एक फोरसीइंग, त्याची एक कल्पना जर आपण ठेवू शकतो तर मला फार आनंद होईल. आपण सगळ्यांनी आजचा दिवस संपण्यापूर्वी एक रेझोल्युशन जर आपण करू शकले की आपल्याला आपला पुढचा स्टेप काय आहे, म्हणजे आज कॅम्प संपला आणि सगळेजण घरी गेले, मग पुढे काय करायचं आणि कधी करायचं, याचं काही एक कालबद्ध कार्यक्रम तुम्ही मला देऊ शकता का, सो that पुढचे वर्षापर्यंत आपलं काहीतरी सिग्निफिकंट झालं असेल. मला बिलकुल आवडणार नाही जर पुढच्या वर्षापर्यंत पण आपण फक्त हाच सांगणार की सगळ्यांकडे आधार कार्ड आहे, सगळ्यांकडे हेल्थ कार्ड आहे, सगळ्यांकडे बँकेचं अकाउंट आहे. हा तर बेसिक आहे ना, म्हणजे खंत आहे या गोष्टीची की आजपर्यंत नाही आहे. आज आम्ही ती कल्पना चेंज करत आहोत, पण पुढे जाऊन आता आज आपल्या हातात आपलं भविष्य आहे आणि त्याची प्लॅनिंग कशी करायची त्याची प्लॅनिंग आजपासून कमीत कमी आपण सुरू करू. आणि शेवटी जिल्हा प्रशासन, मला फक्त सगळ्यांना हाच सांगायचे की जिल्हा प्रशासन आपल्या सोबत आहे, जिल्हा प्रशासन आपला ऐकत आहे, तुमचे काय सजेशन्स आहेत आणि तुम्हाला जसं वाटते की पुढे जायला पाहिजे, तुम्हाला ज्या गतीने पुढे जाता येईल त्या गतीने जिल्हा प्रशासन तुमचा हात पकडून तुमच्या सोबत चालेल. तर तुम्ही आम्हाला ती कल्पना द्या आणि आमचं काम तुमची कल्पनांना पुढे घेऊन जाण्याचं आहे.
Thanks त्या कलेक्टर मॅडमांना मी खास कर धन्यवाद देऊ इच्छितो, कारण की ह्याच्यापूर्वी ह्या जिल्ह्यामध्ये कोणी लक्ष दिलं आहे की नाही हे मला माहीत नाही आहे, पण आज तुम्ही आमच्या लोकांकडे लक्ष दिलं याच्यासाठी thank you. आणि अपेक्षा हीच करेल की पुढे पण तुमचं सहकार्य आम्हाला हवं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, मी जर आज तृतीयपंथी म्हणून इथं एक ओळख म्हणून तुम्ही आम्हाला स्थापित करताय, पण पहिली गोष्ट ही येते की आधार कार्ड, पॅन कार्ड, आता तुम्ही जसं मला बोलले तर बरेच आमचे लोक असे आहेत त्यांच्याजवळ कुठलाही पुरावा नाही आहे, ठीक आहे, तर त्यांना आधार आणि पॅन कसं द्यायचं? कारण की आधार पॅनसाठी सगळ्याच गोष्टी लागतात, पण आमच्या बऱ्याच लोकांकडे तसं काही नसतं. कारण की ज्यावेळेस आम्ही घराच्या बाहेर जातो किंवा काढले जातो तेव्हा आम्हाला कोणी डॉक्युमेंट्स देऊन नाही काढत, आम्हाला असंच बाहेर यावं लागतं. म्हणून प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, जर नसेल तर अशी तरतूद करा की आम्हाला त्या सुविधा भेटल्या पाहिजेत. इथं आपण बऱ्याच गोष्टी बोलणार, ठीक आहे, चार भिंतीमध्ये बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात, पण जे त्याच्यानंतर जेव्हा आम्ही समाजात वावरतो त्या समाजामध्ये काय प्रॉब्लेम्स होतात काय नाही होत ते आम्हाला माहिती. बरेचसे लोक विचारतात तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का, तुम्ही खरंच तृतीयपंथी आहेत का, बऱ्याच गोष्टी अशा असतात. आणि दुसरी मोठी खंत म्हणजे मी सोंगाड्यांबद्दल बोललो, कारण की त्यांचं जीवन आम्हाला माहिती आहे. त्यांचं जीवन फक्त 4 महिने आहे, बाकी 8 महिने ते बिचारे काय करतात, कसं करतात, त्यांचं जीवन कसं व्यतीत करतात हे फक्त त्या सोंगाड्यांनाच माहिती आहे. कारण की खूप त्रास आहे त्यांच्या जीवनामध्ये, घरावर, घरी सुद्धा, ठीक आहे, समाजामध्ये सुद्धा. ऍक्च्युली त्यांना काय एक्सेप्टेड म्हणजे आपण ठीक आहे, आपण शहरात राहतो, बट ते एकदम म्हणतात ना इंटिरियर एरियामध्ये राहतात आणि त्यांना ऍक्च्युली लोकांना हे पण कळत नाही. ठीक आहे, आम्ही सुद्धा जरी गेलो ना आम्हाला पण सोंगाड्याच म्हणतात. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. तर पहिली गोष्ट, जर आपण इथे एकत्र आलो आहोत आणि सगळा समाज आज इथे एकत्र आहे, तर मी एकच गोष्ट सांगेल की आम्हाला दुसरं काही नको, आम्हाला समानता जी गोष्ट तुम्ही करताय ती समानता हवी आहे, जागरूकता हवी आहे. पहिली गोष्ट, आम्ही जर कुठल्या ऑफिसमध्ये जरी गेलो तर तिथे अवेअरनेस आज पण नाहीये, सेन्सिटायझेशन आज सुद्धा नाहीये तिथं सुद्धा. ते नकोय ना. आम्ही कोणाला काही, आम्हाला फक्त हक्क हवा आहे आमचा, आणि तो हक्क गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेला आहे. या देशाचे आम्ही नागरिक आहोत, आम्हाला गव्हर्नमेंटने त्या सगळ्या गोष्टी दिल्या आहेत. आम्ही तुम्हाला फक्त एकच इच्छितो की आम्हाला सुद्धा या समाजामध्ये प्रवाह करायचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे आणि आम्हाला तो अधिकार पाहिजे आहे. आणि इथे माझ्याजवळ इथे जितके बसलेले आहेत, अर्धे निम्मे लोकांकडे इथे आधार नसेल, पॅन कार्ड नसेल, तृतीयपंथी कार्ड नसेल, काहीच नसेल, त्यांना कुठली सुविधा सुद्धा नसेल.
तर मी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करेन की या सगळ्या सुविधा प्लीज तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो.
की प्रत्येक तृतीयपंथी जे आज आले त्यांची प्रत्येकांची एक एक फाईल आम्ही आज सुरू करत आहोत. म्हणजे 50 फाईल्स आम्ही डिपार्टमेंटमधून मागवत आहोत. तर तुमचे जे बेसिक डॉक्युमेंट्स आहेत ते आम्हाला एकचदा द्या, मग तुमची फाईल आम्ही परत परत तुम्हाला डॉक्युमेंट नाही विचारायचं. तर एक एक फाईल आज सुरू केली की मग आम्हाला इंडिव्हिज्युअली ट्रॅक करता येईल की कोणाला आपण कसं कसं स्कीम द्यायचं आणि मग स्किल मॅपिंग करून पुढे कसं जायचं. आम्ही जाणबुजून आमचं जे कॅम्प आहे आज ते पंचायत समितीमध्येच ठेवलं आहे. तर तहसीलदार साहेबांची पूर्ण यंत्रणा मागे बसली आहे आणि कम्प्युटर पण आहेत, आधार किट पण आहेत आणि तहसीलदार साहेब पर्सनली ओव्हरसी करत आहेत की तुम्हाला आधार वगैरे कसं एन्श्युअर करायचं की दाखले आम्ही देऊ. प्लस आता प्रत्येक फाईलमध्ये तुम्हाला कोणती योजनेचा लाभ हवा आहे, म्हणजे सपोज आज तुम्हाला ती योजना नाही मिळू शकली तर तुमची फाईलमध्ये एक कागद आमच्याकडे सोडून जा की आम्हाला या या योजनाचा लाभ हवा आहे. मग आम्ही तुमची फाईल त्या त्या तहसीलमध्ये पाठवून तहसीलदार मार्फत त्याचं प्रोसेसिंग स्वतः ऑफिसमध्ये करता येईल. तुम्हाला येण्याची गरज जर पडली तर तुमचा नंबर सोडून जा, पण जर गरज नाही आहे तर येण्याची तुम्हाला आवश्यकता नाही आहे. ठीक आहे.